छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाशिक शहरामध्ये अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी शहराचे पोलीस आयुक्त विविध पद्धतीने काम करून पोलिसांना सुद्धा नेहमी अलर्ट राहण्याचे आदेशित करताय. अशातच सकाळच्या सुमारास म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीमध्ये नाशिक शहरात कत्तलीसाठी चार गायी येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली. माहिती मिळताच गुंडाविरोधी पथक रवाना झाले. नाशिक शहरामध्ये गायी घेऊन येत असलेल्या ठिकाणी सापळा रचून मोठ्या शिताफीनं वाहनासह गायींना पोलिसांनी ताब्यात घेतले. वाहन चालक समीर पठाण आणि गायी खरेदी करणारे आरोपी मन्नर कुरेशी, सलीम चौधरी आणि आवेशी कुरेशी सर्व राहणार नाशिक हे फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. चार गायींना जीवनदान देऊन चार लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. ही सदरची कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल गुंजाळ, दिलीप सागळे, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, सविता कवडे यांनी ही कामगिरी केली आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी नाशिक शहरामध्ये किंवा परिसरामध्ये कुठेही गोवंश जाती जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक किंवा विक्री होऊ नये म्हणून पोलीस विभागास सक्त आदेश दिले, कारवाई करण्याबाबत सक्त आदेश दिलेले आहेत. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार यांना माहिती मिळाली की नाशिक नाशिकमध्ये पेठ पेठ परिसरातून काही गोवंश जाती जनावरांची वाहतूक होणार आहे. त्यानुसार माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्छाव सर व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके सर यांना सदरची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे यांच्यासह पेठ फाटा येथे सापळा रचला असता पहाटे पाच वाजेच्या सुमारास एम एच पंधरा ई जी तीस पंच्याऐंशी या वाहनामध्ये चार जिवंत जाय गायी गोवंश जातीच्या गायी मिळून आल्या आहेत. तसेच आरोपी वाहन चालक आरोपी इरफान इरफान कुरेशी हा ताब्यात घेतला असून त्याच्याकडे चौकशी केली असता वाहन मालक समीर पठाण राहणार वडळागाव यांनी सदरचे वाहन हे गोवंश जातीचे जनावर आणण्यासाठी पाठवण्यात पाठवण्यात आले पाठवले होते. तसेच सदरचे गोवंश जातीची वा कत्तलीसाठी वाहतूक करण्यासाठी आरोपी नावे मन्नन कुरेशी, शालम कुरेशी व आवेश कुरेशी यांनी सदरचे गोवंश जाती जनावरे कत्तलीसाठी मागितले होते. तर सदरचे कारवाईमध्ये वाहन चालक, वाहन मालक व तीन व्यापारी यांना आरोपी करण्यात आले असून यापैकी वाहन चालक हा पोलिसांच्या ताब्यात आहे. इतर चार फरार असून त्यांचा शोध घेऊन म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.